नऊशे चे पाच टक्के म्हणजे किती? बघा, टक्के म्हणजे शंभर आणि चे म्हणजे गुणुले, म्हणजे गुणाकाराची क्रिया. बघा, आता टक्के म्हटलं की आपण भागिले शंभर करतो. आता पाच टक्के दिलेलं आहे इथं, म्हणजे पाच भागिले शंभर करायचं. बघा, आता आपण गणिताची मांडणी करूया. बघा, नऊशे चे म्हणजे गुणुले पाच टक्के पाच भागिले शंभर. टक्के म्हणजे शंभर, शेकडा म्हणजे शंभर. आता बघा, शंभर मधले दोन शून्य आणि नऊशे मधले दोन शून्य गेले, खाली राहिले नऊ गुणुले पाच. आता नऊने पाचला गुणल्यानंतर नऊ पाचा पंचेचाळीस येते. म्हणजे बघा, नऊशेचे पाच टक्के म्हणजे पंचेचाळीस, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.